बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 26 मार्च 2025 आपण व्हिडिओ पाहतोय. मार्केट लिंबू म्हणजे कलमी रोप, वर्षभर लिंबू असतात आणि लागवड अंतर आहे 12 बाय 12 फुटावरती एकरामध्ये 310 रोपं. आता रोपं जी लावतोय आपण याला वर्षभर लिंबू असल्यामुळं कलमी रोप असतं. गुटी कलम जे आपण म्हणतो, जसं डाळिंबमध्ये करतो तशा प्रकारे ही गुटी कलमाद्वारे रोपं तयार केलेली 3 किलोच्या बॅगमधले असतात. हे रोप आपल्याला पोच 120 रुपयाला बसते. त्याचबरोबर रोप लावल्यापासून अगदी अगदी एकच वर्षात आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर जास्त होतो आणि मागणी बाजारामध्ये चांगली असते, असं ही लिंबूची जात आहे मार्केट लिंबू. आता कोकणामध्ये आपण जी कलमी रोपं देतो आहे हे श्री डॉक्टर तिरमारे म्हणून आहेत, निसर्ग उपचार केंद्र त्यांचं लांजामध्ये आहे. आता सरांनी कोकणामध्ये असल्यामुळे आपण त्यांना कलमी रोप देतो आहे. कलमी रोप असल्यामुळं लावल्यापासून एक वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं. आता आपण रोपं जी लावतो आहे ती शेतकरी बंधू याला 12 बाय 12 फुटावरती एक एक फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट. हे रोप बदला बाजूला ठेवायचं तो जे आपल्याला रोप खराब वाटते. अण्णा रोपं चांगली द्या, एखादा खराब येतं तर हे सिलेक्शन करून भरली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. तर ह्या नर्सरीनंतर आपलं दुसरं युनिट लांजामध्ये आहे. 1982ची नर्सरी आहे. बरेच शेतकरी बंधू म्हणतात व्हिडिओमध्ये पत्ता सांगा, तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण व्हिडिओ ऐकल्यानंतर साध्या सरळ सोप्या भाषेत माझे व्हिडिओ असतात. व्हिडिओ ऐकल्यानंतर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, कारण व्हिडिओ बघणं म्हणजे काम नाही, तर माहिती ज्यावेळी आपण घेतोय फोन केल्यानंतर आपल्याला सर्व माहिती मिळते.
बारकी आहे ती.
ह्यासाठी मी पत्ता देत नसतोय. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकायचा, त्यानंतर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. फोन केल्यानंतर आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता ही रोपं मी डॉक्टर तिरमारे यांना देत आहोत. तर ही रोपं जी आहेत ही आता 5-6 दिवस त्या वातावरणात सुटेबल होण्यासाठी प्रत्येक रोप माझ्या नर्सरीतून गेल्यानंतर ते द्या रोपांना, चांगला आहे रोप. माझ्या नर्सरीतून कुठलंही रोप गेलं तर ते शेतकरी बंधूंनी 5-6 दिवस अगदी 8-10 दिवस ठेवलीत तरी चालतात. फक्त रोपं ठेवताना 3चा पट्टा लावायचा. हे आता बघू शकतो असा 3चा पट्टा. हा पट्टा लावण्याचं कारण की 3चा पट्टा जर लावला तर आपल्याला रोप आपल्या वातावरणामध्ये मॅच होतं आणि 2 दिवसातून एकदा पाणी घालायचं याला झाडाखाली ठेवल्यानंतर झाड चांगलं फुटवा घ्यायला मदत होते. आता जे रोप भरायचं चालू आहे अशा प्रकारचं फुटवा घेतलेली रोपं आपल्याला बघता येतात. तर त्यानंतर ही रोपं जी आहेत ही 1 बाय 1 बाय 1 फुटाचा खड्डा घेऊन त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी पावडरमधले ह्युमिक ॲसिड घ्या, 1261 घ्या, 22 टीन. सरासरी आता डॉक्टर साहेबांना मी जे प्रमाण दिलेलं आहे, अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो 1261 आणि 125 ग्रॅम 22 टीन. 22 टीन म्हणजे आता आपण जे शेणखत वापरतो आहे त्यामध्ये बुरशी धरू नये ह्यासाठी आपण 22 टीनचं पण त्यांना नियोजन दिलेलं असतं. ह्युमिक ॲसिड म्हणजे पांढऱ्या मुळींची वाढ होते, 1261 म्हणजे त्या पोटाला मिळाल्यामुळे झाडाची ग्रोथ मिळते. तर ही जी रोपं आहेत ही 1.5 वर्षाची 3 किलोच्या बॅगमध्ये रोपं आहेत. तर ही रोपं आणि ही पुढची घ्या, अगदी सिलेक्शन करून दिली जातात. बघू शकतोय आपण रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे रोप एका झाडाला आपल्याला उत्पादन जे आहे ते अगदी 1 वर्षात चालू होतं. कलमी रोप आहे आणि घ्या, कलमी रोप असल्यामुळे उत्पादन आपल्याला 1 वर्षात चालू होतं. सुरुवातीला एका झाडाला आपण सरासरी 100-150 फळं धरू शकतो 1 वर्षात. त्यानंतर अगदी आपल्याला तिसऱ्या वर्षी एका झाडाला आपण 300-350 लिंबू धरू शकतो. त्यानंतर पाचव्या वर्षी एका झाडाला आपल्याला 500 ते 750 लिंबू निघणार आणि 10व्या वर्षी एका झाडाला 3,000 ते 3,500 लिंबू निघणार. कलमी रोप असल्यामुळे मोरपंखीसारखं पसरते, जेवढ्या फांद्या वाढतील तेवढा आपल्याला उत्पादनाचा बेस मिळतो. तर शेतकरी बंधूंनी आपल्या चॅनलला लाईक, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. आता लिंबूची लागवड आपण ज्यावेळी 12 बाय 12 फुटावरती करणार, खत पाणी करतो, 1 महिन्यानं शेंडा कट केल्यानंतर झाडाची वाढ होत असते. आणि देखील बघू शकता आता अण्णा जे आमचे रोप काढतात, एक मिनिट, हे जे रोप काढतात तर असं झाड भरगच्च होत असतं. मोरपंखी असल्यासारखं झाडासारखं वाढतं. लिंबू म्हणजे हा उंच जात नाही. कलमी रोप कुठलंही उंच न जाता पसरत असतं, डेरेदार होत असतं. तर असं आपल्याला चॅनलवरती जे लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, बाजारपेठ. आता लिंबूची लागवड जर म्हटलं तर महाराष्ट्रात माझी जवळजवळ 500 ते 600 हेक्टरवरती आहे. कारण शेतकरी बंधूंचा रेफरन्सवरती अगदी तुम्हाला लिंबू जर कोकणात घ्यायचं असेल तर कलमी रोप द्यायचं आहे आणि इतर ठिकाणी अगदी मिरजपासून सांगोला, सोलापूर, लातूर, बार्शी ह्या भागात जी लागवड होते ती कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हणतात, तिची लागवड करायची आहे. मार्केट लिंबू म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये आता जे आपण बाजारामध्ये लिंबू असतो, कारण लिंबू जर म्हटलं तर आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात आणि कोकणामध्ये आपण जी कलमी रोपं देण्याचं कारण कोकणामध्ये भरपूर पाऊस असतो. आता ह्याच्या आधी मी वाडकर सरांना चिपळूणमध्ये रोपं दिलेली आहेत, चांगले झाडाची ग्रोथ झालेली आहे, उत्पादन आता त्यांना अगदी 6 महिन्यातच मिळणार आहे. कारण कलमी रोपं जी आहेत ही शक्यतो करून आपण जी देत असतो ही कोकणामध्ये देत असतो. बऱ्याच शेतकरी बंधूंना कमी पावसाच्या भागामध्ये बियाचं रोप लावायचं आहे, त्याचा फायदा काय, तर कागदी लिंबू जर म्हटलं तर आपल्याला साल पातळ रस भरपूर येतो. ह्या लिंबूची पण आपल्याला पिकल्यानंतर साल पातळ होते आणि ताण द्यायची गरज नाही, पाणी बंद करायची गरज नाही. अगदी आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात. ह्याचबरोबर आपल्याकडे आता जी रोपं मिळतात, आंबा असेल अगदी 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत, 1 वर्षाचं आपल्याला सधन पद्धतीनं लागवडीसाठी रोप मिळतं. माझी नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. 1982ची नर्सरी आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी, 250 कामगार वर्ग आहे, 40 कोटीची वार्षिक उलाढाल असणारी ही एकमेव नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. रोप लागवडीबरोबरच शेतकरी बंधूंना आपण जे खत पाण्यात शेड्यूल देतो आहे त्या पद्धतीने नियोजन केले की बाग डेव्हलप होत असते. आता आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये चिंच, PKM असते, त्याच नको बदला, त्याचबरोबर आवळा NH7, Narendra 4, Narendra 7, काजू वेंगुर्ला 7, वेंगुर्ला 4, त्याचबरोबर आंबा केशर आंबा असेल.